हाय फ्रेंड, कशा आहात? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे.
एकदम मजेत.
तर मित्रांनो, आज रक्षाबंधनचा दिवस आहे, तर मी खास व्हिडिओ बहीण भावनासाठी बनवतो आहे. हे आम्ही तीन भाऊ आणि तीन बहिणी प्रत्येक सण आनंदाने आणि एकमेकांना फोन करून स्वतः पुढाकार घेऊन साजरा करतो. ही माझी मोठी बहीण सुमन सहदेव गायकवाड.
हाय, जय भीम.
त्यानंतर हे मोठे बंधू राजेंद्र जगन्नाथ दोंदे आणि हे
जय भीम सर्वांना.
ये.
आमची 2 नंबरची बहीण
गायिका आहे, गायिका.
<laughs>
एक गाणं, एक गाणं म्हणा मला.
थांब, तुला पेढा द्यायचा आहे.
हा, गायिका.
अलका अशोक शार्दूल ही 2 नंबरची बहीण आहे
थांब थांब थांब, चांगलं द्यायचं.
हम्म.
आणि ही 3 नंबरची बहीण
मनीषा, तुला पेढा दिला
छाया रंजन जाधव.
नाही? दिला ना? बरं,
तर असेच आणि एक लहाना जो भाऊ आहे तो आला नाही आहे, तो त्याच्या घरी आहे.
आला नाही.
तर असे सर्वजण आम्ही एकत्र जमतो आणि छान आहे असं फंक्शन साजरं करतो.
ये इकडं, इथं बस. ये थांब, त्यांचं होऊ दे मग मी.
त्यात माझी जी मिसेस आहे
नाही, थांब ना.
हम्म.
तिचा पण सिंहाचा वाटा आहे,
हो.
ए, अशी कर ना.
शारदा Devendra Donde. <laughs> तर असे सर्वजण आम्ही छान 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 एन्जॉय करतो.
भाऊ इकडे कर, इकडे कर, मनीषाकडे कर ना. हे बघ, इकडे कर, मनीषा, ये मनीषा आहे.
तिचं हे घ्या पहिले, नाही तर बघा.
घे घे मनीषा.
हा, हे बघा, हा हे बघा, एक हा माझा 2 नंबरचा मुलगा
थांबा, थांबा. तुम्ही खाता ना?
अभिषेक दोंदे, हा लहान मुलगा यश दोंदे.
कामात आलं.
सर्वजण आम्ही असे छान फंक्शन एन्जॉय करतो.
आका तिथं बघ ना, तुला ओवाळायचंय.
तर मित्रांनो, तुम्ही पण सर्व बहीण भाऊ असे एकत्र जमत जा, एकमेकांना फोन करून एकमेकांमधले वाद काय असेल रुसे दूर करून एकमेकांना कॉन्टॅक्ट करून पुढाकार घेऊन प्रत्येक सण सूद छानपणे साजरा करत जा, आनंद घेत जा.
पाय नाही पडले. बाबो बाबो, आत्या मानी आलं, आत्या मानी आलं. आधी बाको.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
आत्या मानी आलं.
आत्या पाणी आलं.
व्हिडिओ काही कसा वाटला त्याबद्दल
बसा.
आता तुम्ही दोघी बहिणी बसत नाही कोण.
कमेंट करा. Thank you.